परंतु जेव्हा मी आमदार होतो आणि मला जेव्हा शिवसेना प्रमुखांनी उद्धवजींनी जिल्हा प्रमुख पदाचा संधी देण्याचा जेव्हा निर्णय घेतला त्यावेळेस मी श्रीकांतच्या आईला विचारलं मी हे पद जे देत आहेत ती जबाबदारी स्वीकारू त्यांचा आता आदेश आपल्याला आलेला आहे म्हणाले नाही बेशक त्यांना आपल्याला जी संधी मिळाली आहे जबाबदारी दिली आहे ती निर्णय घेतला आहे त्याला आपल्याला आदेश मानून आपण ते स्वीकारायचं पण मी त्यांना सांगितलं तुम्हाला आता मी जास्त वेळ देऊ शकणार नाही आणि हसत हसत सगळ्यांनी परवानगी दिली श्रीकांत देखील लहान होता त्याने देखील कधी कटकट केली नाही त्याने माझं काम बघून मला वाटलं नव्हतं तो खासदार होईल तो डॉक्टर झाला माझी इच्छा होती त्याने डॉक्टर व्हावं मोठं व्हावं परंतु उद्धव साहेबांनी आदेश दिला आणि त्याला खासदारही करून टाकलं आणि तो खासदारही झाला हे कधी झालं ते कळलंच नाही हा जे जे काही यश आपल्या आपण पाहतोय या यशामध्ये मी निमित्त मात्र आहे पण कार्यकर्त्यांची मेहनत आदरणीय शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद धर्मवीर आनंद दिघे साहेबांची पुण्याई आणि उद्धवजींचा विश्वास याचमुळे या सगळ्या गोष्टी घडत एखाद्या वाचकाने पत्र दिलं त्याची दखल बाळासाहेब घ्यायचे बाळासाहेब फोन करायचे मग सगळी यंत्रणा हलायची आज तेच उद्धव साहेब देखील करत ज्या ठिकाणी सत्ता मिळाले फक्त सत्ता आल्यानंतर परत पाच वर्षाने तिकडे बघायचं असं काम कधी बाळासाहेबांनी केलं नाही उद्धव साहेबांनी केलं नाही सत्तेवर अंकुश ठेवण्याचं काम लोकांना त्या सत्तेचा वापर होतोय की नाही ते पाहण्याचं काम त्यांनी केलं आज आदित्य ठाकरे देखील आज ते दौऱ्यावर येतात मला रस्त्याची पाहणी करायची आहे कामाची पाहणी करायची याचं कारण ज्या लोकांनी सत्ता दिली आहे त्या सत्तेचा वापर लोकांसाठी होतो आहे की नाही हे पाहण्याचं काम देखील ते करत असतात आणि म्हणूनच लोक वेगवेगळ्या महापालिका नगरपालिका आणि इतर शहरामध्ये शिवसेनेला सत्ता देतात हे सगळं घडलं आहे शिवसेना आणि चार अक्षरांमुळे मातोश्री देखील माझ्या अनेक कटुप्रसंगामध्ये अनेक आयुष्यामध्ये माझ्या चढ उतार आले त्यावेळेस मातोश्री खंबीरपणे माझ्या उद, मागे उभी राहिली उद्धव साहेब असतील रश्मी वैनी असतील याने अगदी कुटुंबातल्या सदस्यासारखं मला प्रेम दिलं हे मला कदापि विसरता येणार नाही या यशामध्ये फार सगळ्यांचा त्याग आहे सगळ्यांचे कष्ट आहेत मेहनत आहे त्याशिवाय हे यश कदापि शक्य नव्हतं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी